निष्काम कर्मयोगी श्री संत गाडगे बाबांनी आपल्या अखेरच्या क्षणापर्यंत सेवा परमोधर्म याप्रमाणे गोरगरीब जनता जनार्दनाची सेवा केली. श्री बाबांच्या कार्याला जपत श्री बाबांच्या प्रतिरूप सेवार्थ प्रचार वाहनातून खऱ्या अर्थाने मानवतेची सेवा म्हणून संचालक बापूसाहेब देशमुख, श्री गाडगे महाराज संस्था श्री क्षेत्र नागरवाडी व श्री गाडगे महाराज गोरक्षण संस्था मूर्तिजापूर यांच्या वतीने मेळघाट सारख्या अतिदुर्गम डोंगरी भागातील चिचाटी या गावातील गोरगरीब आदिवासी वनवासी बांधवांची खऱ्या अर्थाने दिवाळी साजरी करण्यात आली. तसेच या दीपावली आनंद उत्सवाची सुरुवात चिचाटी येथील लहान मुले, अंध, अपंग, वृद्ध मायबापांचे सुंदर सुवासिक उटणे लावून अभ्यंग स्नान करत त्यांना नवीन सुंदर कपडे परिधान करत मंगेश देशमुख यांच्या शुभ हस्ते औक्षवण करण्यात आले. यानंतर कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले तसेच मंगेश देशमुख, जिल्हा अध्यक्ष प्रहार शेतकरी संघटना, श्री गाडगे बाबांच्या कार्याचा प्रचार प्रसार करणारे हरिभक्त परायण श्री भरत महाराज रेडे, श्री बाबांचे परमभक्त दीपक देशमुख विश्रोडीकर, महेश पाटील खारोडे यांचे शाल श्रीफळ देऊन संस्थेतर्फे स्वागत करण्यात आले. त्याचबरोबर अभियंता योगेश देशमुख यांची मुलगी ऋग्वेदा योगेश देशमुख यांचा वाढदिवस गोरगरीब आदिवासी बांधवांसोबत साजरा करत एक चांगला आदर्श समाजासमोर ठेवला. तसेच चिचाटी येथील संपूर्ण आदिवासी बांधवांना वस्त्रदान, अन्नदान करण्यात आले. या आनंदमय प्रसंगी प्रामुख्याने गावकऱ्यांच्या वतीने पोलीस पाटील दिलीप दारसिंबे यांनी या दीपावली आनंद उत्सवाचे सर्वेसर्वा तसेच आपले संपूर्ण आयुष्य खऱ्या अर्थाने गोरगरिबांकरिता झिजवणारे श्री बाबांचे निष्काम सेवक बापूसाहेब देशमुख यांचे स्वागत केले. यासोबतच बापूसाहेबांनी गावकऱ्यांच्या समस्या देखील जाणून घेत समस्त गावकरी बांधवांना व्यसनमुक्तीचा संदेश दिला. कार्यक्रमाला गजानन जवंजाळ, प्रकाश महात्मे, सागर देशमुख, हरिभाऊ मोगरकर, विठ्ठल तेलमोरे तसेच वणी, विश्रोडी, नागरवाडी येथील श्री बाबांची भक्त मंडळी व सेवक मंडळी उपस्थित होती. त्याचबरोबर दीपावलीच्या या अभिनव अशा नाविन्यपूर्ण उपक्रमातून मेळघाट सारख्या अतिदुर्गम भागातील निसर्गरम्य अशा चिचाटी गावातील प्रत्येकांच्या चेहऱ्यावर दिवाळी साजरी केल्याचा आनंद दिसत होता.
नमस्कार, आज आपण आलेलो आहे चिखलदरा तालुक्यातील या ग्रामीण आदिवासी भागामध्ये. अक्षरशः नागरवाडी या संस्थेने हा नवीन उपक्रम म्हणजे गोरगरीब जनता जनार्दनाची दिवाळी मोठ्या प्रमाणात कशी साजरी करायची हे आपण आज पाहिलेलं आहे. आज आपल्यासोबत आहे नागरवाडी संस्थेचे संस्थापक आदरणीय बापूसाहेब देशमुख. आपण त्यांच्यापासून या आदिवासी दिवाळी जी कशी साजरी केली याचा उद्देश नेमकं हेतू काय होता आपण त्यांच्यापासून जाणून घेऊया. आपल्यासोबत आहे बापूसाहेब देशमुख. बापूसाहेब, ही जे दिवाळी आपण आदिवासी लोकांसोबत साजरी केली याचा मागचा हेतू काय होता, काय आहे नेमकं याचं कारण, काय सांगू शकाल आपण याबद्दल?
ज्या वेळेला मी धारणी आदिवासी क्षेत्रामध्ये फिरत होतो, त्यावेळेला मला खूप भूक लागली होती. तेव्हा आदिवासी बांधवांच्या घरी गेलो असताना त्यांना म्हटलं, मेरे को भूख लगी है भाई, कुछ रोटी होंगी तो मेरे को खिलाओ. वो बोले, हमने आज खाना खाया नहीं तो तुमको कहाँ से देंगे बोले. तो तेव्हा मला एकदम अति दुःख झालं आणि माझ्या मनात कल्पना आली की या लोकांकरता आपण काहीतरी केलं पाहिजे. यांच्या जीवनामध्ये कशा तऱ्हेचे मेळघाटमध्ये जंगलामध्ये राहतात आणि कसं जीवन जगत आहेत हे दृश्य पाहिल्यानंतर माझं मन हालून गेलं आणि या लोकांची सेवा
AUX mode.
करत असताना शासन दरबाराने माझी दखल घेतली आणि मला आदिवासी सेवक पुरस्कारसुद्धा दिला. त्यानंतर शासनाने जेव्हा जेव्हा या कामाचं मी वाढ करत गेलो, गरिबांना भोजन देण्याकरता, एका कपड्यावर राहणाऱ्या महिलाकरता साड्या वाटत होतो, लुगडे वाटत होतो, थंडीच्या दिवसामध्ये त्यांना ब्लँकेट वाटत होतो, लहान मुलांना बिस्किटं, चॉकलेट आणि त्यांच्याकरता लहान लहान कपडे लोकांकडून मागून आणून देत होतो. अशा वेळेला Maharashtra शासनाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दलित मित्र पुरस्कारसुद्धा मला दिलेला आहे आणि याच कामाची दखल घेऊन CHANDUR BAJAR येथील भक्तिधाम संस्थेचे ट्रस्टी आदरणीय दीपक भाऊ देशमुख विसरोळीकर यांनी माझ्या नावावर भक्तिधाममध्ये चर्चा करून ज्ञानेश कन्या हा पुरस्कारसुद्धा मला चांदूर बाजारवरून त्यांनी दिला. तेव्हा प्रेरणा भेटत गेली, काम करत राहिलो आणि मला लोक देत गेले. आजच्या या कार्यक्रमाकरता मुंबईचे झुंझुनवाला सेठ संतोष कुमारजी झुंझुनवाला आणि सीतादेवी झुंझुनवाला यांच्याकडून साड्या, ब्लँकेट ह्या वस्तू दिल्या गेल्या आणि अमरावतीचे भुंबर साहेब आहेत, त्यांनी आजच्या या मसाले भाताकरता आम्हाला मदत केलेली आहे. आणि अमरावतीला सच्चूभाऊ मालानी यांनी इन लोगों के लिए कुछ तो भी मीठा बनाना है, तो मैंने बोला हमारे पास कुछ नहीं अभी बचा, तो सच्चू भाऊने यांच्याकरिता 1000 लाडू पाठवलेले आहेत. सर्व गावकऱ्यांना पुरतील, डबल डबल दोन दोन लाडू देऊन अजून लाडू शिल्लक आहेत. तेव्हा अशा तऱ्हेची मदत करत असताना काही लोकांनी, काही शिक्षकांनी बिस्किट दिलेले आहेत, त्यामध्ये राऊतकर सर आहेत, त्यामध्ये गावंडे सर आहेत, आणखी मूर्तिजापूरचे आमचे बबला शेठ धंदुकिया यांनी बिस्किटं दिले आणि अमरावतीचे आमचे खिडके साहेब महाराष्ट्र औषध भंडार यांनीसुद्धा बिस्किटाचा पुरवठा केला.
Suyog Gorle, Vidarbha news, Chandur Bazar.